आत्मा मालिक, सर्वांना आत्मा मालिक, आत्मा मालिक, आत्मा मालिक. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितमेन तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद विश्वात्मक विश्वव्यापक विश्वाच्या चराचरामध्ये निवास करणारे आत्मा मालिक गुरु माऊलींच्या पावन चरण कमली कोटी कोटी दंडवत प्रणाम करून आजच्या ह्या पावन पवित्र दिनानिमित्त उपस्थित असलेले सकल संतजन, संत माता, ज्यांचा परिचय ह्या ठिकाणी आता केला गेला, सचिन जोशी सर, जे आजच्या शिक्षण दिनाचे निमित्ताने जे प्रमुख पाहुणे होते, खूप मोठी हस्ती आहे. ही हस्ती आपल्या कर्तृत्वाने आपल्या ध्येयाला पुढे ठेवून समाजाला दिशा देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. अनेक पदव्या त्यांनी प्राप्त केलेल्या आहे. सर, सकाळी आम्ही आपल्या कार्यक्रमाला हजर होतो. निश्चितपणे आपला परिचय दिल्यानंतर त्या डिग्र्यामध्ये जे काही पुरस्कार दिले गेले त्यामध्ये मी म्हणेल की आपण खरोखर शिक्षण महर्षी आहात. ह्या आजच्या ह्या पावन पवित्र दिनी आपलं आगमन ह्या ठिकाणी झालं. आजचा दिवस सकल आमच्या संतांकरता उपस्थित आत्मप्रेमी आत्महितेशी गुरुबंधू गुरुभगिनी, आमचे सर्व शिक्षक, त्यांचे सर्व पदाधिकारी, आमच्या शिक्षिका, सर्व भजनी मंडळ, उपस्थित सर्वांच्या हृदयामध्ये आत्मरूपाने विराजमान असलेल्या माझ्या सद्गुरू माऊलींच्या अनंत अनंत रूपाला प्रथम मी कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो. आजचा दिवस आमच्या संतांनी आत्ताच सांगितलं, अनेक प्रकारे हा साजरा करत गेला आणि शेवटी सांगितलं गेलं की आत्मसाक्षात्कार, सद्गुरू वंदना हा काय एक दिवसाचा कार्यक्रम नाही आहे.
ही शक्ती आज प्रगट झाली असं नाहीये. गीतेमध्ये सांगितलं, परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तो परमात्मा म्हणतो की प्रत्येक काळामध्ये, प्रत्येक वेळेला या धर्तीवर सज्जनांना मार्गदर्शन करण्याकरता काही लोक म्हणतात परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम, जे वाईट हे त्यांचा नाश करण्याकरता नाही, त्यांना समवून संपवण्याकरता नाही, त्यांच्या दुष्कृत्यातून त्यांना सदमार्गाकडे घेऊन जाण्याकरता. कारण ही सगळी त्या ईश्वराची लेकरं आहेत, त्यांना सदमार्गाकडे घेऊन जाण्याकरता परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम धर्म संस्थापनार्थाय, धर्माची स्थापना करण्याकरता संभवामी युगे युगे. धर्म म्हणजे काय? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे धर्म नाहीये, हे पंथ आहेत. धर्म एकच आहे, जो सद्गुरूंनी, ज्ञानेश्वर माऊलीनी, गुरु नानक देवजींनी, कबीरजींनी जे तुम्हाला आम्हाला दिला की मानव ने मानवता के साथ मानवता की तरह व्यवहार करना ही मानव धर्म है. और ये मानव धर्म, धर्म म्हणजे काय? सद्गुरूंनी त्याची व्याख्या केली. धर्म म्हणजे काय? ज्यांनी स्वतःच्या आत्माला आत्म्याला जाणलं तो धर्मात्मा. ज्यांनी स्वतःच्या आत्म्याला जाणलं, त्याची अनुभूती केली, मी कोण? गीतेमध्ये सांगितलं अहम ब्रह्मस्मी, म्हणून काय तुम्हाला त्याचा अनुभव येईल, त्याची प्रचिती होईल? नाही. ह्याचा एक अभ्यास आहे. एक मुलगा शाळेत जातो, पहिलीला गेला, दुसरीला गेला, तिसरीला गेला, तो सातवीला गेला, अकरावीला गेला, त्याच्याजवळ काही डिग्री येत नाही. परंतु तो ज्यावेळेस कॉलेजमध्ये जातो, कॉलेजचे चार वर्ष पूर्ण करतो, त्यावेळेस त्याच्यापाशी एक डिग्री येते ज्या विषयाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. मग तो इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, निरनिराळे जे काही डिग्री आहे त्या कॉलेजमध्ये गेल्यावर मिळतात. तशा अध्यात्मामध्ये एक ज्ञानीची सार्थक, ह्या जीवनामध्ये ज्ञान सार्थक आहे, परंतु कोणतं ज्ञान? वाचनाचं ज्ञान, गीता, भागवत, पुराण, कुराण, वेद, शास्त्र ह्याचं मनन करून, चिंतन करून ह्याचा जो अभ्यास केला तो ज्ञान नव्हे. एक ज्ञानीची सार्थक ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आणि आत्मज्ञानाविना जन पशुच्या समान. किती मोठी गोष्ट सांगितली. एकच ज्ञान आत्मज्ञान, स्वयंचं ज्ञान आत्मज्ञान. स्वयंला जाणणं म्हणजे सगळ्यात मोठं ज्ञान.
बाहेरच्या डिग्र्या कितीही घेतल्या आम्ही तरी एक दिवशी ते संपून जाणार आहे. परंतु जी आत्मज्ञानाची डिग्री आहे ती आत्मज्ञानाची डिग्री कुठे भेटते, कोण देतं? हे आमचे शिक्षक आहेत. हे आमच्या आपल्या विद्यार्थ्याला ज्ञान देतात. खरोखर ही जी शाळा आहे, ही जे कॉलेज आहे, ही रोपवाटिका आहे. या रोपवाटिकेमध्ये ही नाना प्रकारची फुलं, नाना प्रकारची फळांची ही रोपं, अर्थात ह्या देशाला ज्याची आवश्यकता आहे ते जे देशभक्त, कोणी डॉक्टर, वकील, सायंटिस्ट, इंजिनियर, भक मोठा संत, ह्या जगामध्ये जितके या गोष्टीची आवश्यकता आहे त्याचे निर्माते हे शिक्षक आहे सर. यांच्या ह्या वटवृक्ष, यांच्या ह्या रोपवाटिकेमध्ये हे ते घडवतात. राष्ट्रपती जरी झाला तर त्याचे निर्माते तुम्ही आहात, पंतप्रधान जरी झाला तर त्याचे निर्माते तुम्ही आहे, संत जरी झाला तर त्याचे निर्माते तुम्ही आहेत. म्हणून आज सर्वप्रथम मी तुम्हाला नमन करतो. सद्गुरू काय, सद्गुरू काय कार्य करतात? सद्गुरूला आत्मज्ञान झालं. सद्गुरूचा हा प्रगट दिन कोणी म्हणता? आत्मसाक्षात्कार दिन. आणि मग आत्मसाक्षात्कार दिन जर आज आहे तर ह्या अगोदर त्या महाशक्तीने काय केलं, काय कार्य होतं त्यांचं? महापुरुष सद्गुरू ही एक व्यक्ती नाही आहे, ही एक शक्ती आहे. सद्गुरू एक साडेतीन हाताचा देह नाही आहे. सद्गुरू अथाह सागर आहे प्रेमाचा, ज्ञानाचा. ही शक्ती ना कधी जन्मती ना कधी मरते. ज्या शक्तीला जन्म नाही, मरण नाही, मग त्याची तीथ कशी, त्याची तारीख कशी? नैनम छिद्दांती शस्त्रानी नैनम दहती पावका नैनम शोषती मरुता. आत्मा अजर है, अमर है, अविनाशी है. हे शरीर नाही आहे सद्गुरू. सद्गुरू एक आत्मा आहे, सद्गुरू एक परमात्मा आहे, परमात्मा. आम्ही ईश्वराचे अंश आहोत. ईश्वर अंश जीव अविनाशी. बाहिरंगातून आम्ही कितीही जरी प्रगती केली, कितीही धन ऐश्वर्य संपत्ती समृद्धी कमवली, हे बाहिरंगामध्ये हे शरीर तीत आहे, परंतु ह्या शरीराला चालवणारी जी शक्ती आहे, जी आत्मशक्ती आहे, जी तुमच्या आतमध्ये विराजमान आहे, त्या शक्तीकडे आम्ही कधी गेलो का? कधी पाहिलं का? ही ही शक्ती जी आहे अविनाशी शक्ती आहे, अमर शक्ती आहे, हिचा कधी नाश होत नाही.
लाईट चालतात कारण करंट आहे, माईक चालतो कारण करंट आहे. हे शरीर कशाच्या सहारे चाललेलं आहे? चाले हे शरीर कोणाच्या आहे सत्ते? कोण बोलवितो हरिविना? हरी म्हणजे आत्मा, म्हणून हरिपाठ आहे. हरिपाठाचा अर्थ होतो हरीचा अभ्यास म्हणजे हरिपाठ. हरी व्यापक सर्वत्र समाना, कुठे नाही येतो. मुंगीपासून तर हत्तीपर्यंत सर्वांमध्ये तो एक आत्मा विराजमान आहे. त्याच्यामुळे हे शरीर चाललेलं आहे. माऊली माऊली हरिपाठामध्ये म्हणते ज्ञानदेवा प्रमाण. हे ज्ञानदेवाचं प्रमाण आहे. ज्ञानदेवानी मी जो अभ्यास केला, मी जो अनुभूती घेतली, जो मला साक्षात्कार झाला, जो आज साक्षात्काराची गोष्ट आपण बाबांची करतोय, तो साक्षात्कार ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलीला झाला त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली म्हणती ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. सर्वा घटी पूर्ण एक नांदे. रंग वेगळा होऊ शकतो, जात पात वेगळी होऊ शकते, वेशभूषा वेगळी होऊ शकते, सर्व काही वेगवेगळे असतील, परंतु सर्व घटी मी बसणारा, ह्या शरीराला चालवणारा तो एक आत्मा आहे. तो प्रत्येकाच्या आतमध्ये आहे. हे ह्याचा ह्याला जाणल्यानंतर, ह्याचा अभ्यास केल्यानंतर आत्मचिंतन, आत्मचिंतन, आत्मचिंतन ज्याला म्हटलं जातं, आत्मचिंतनाचा अर्थच हा आहे की आत्म्याची पूजा. आत्मचिंतनाचा अर्थ आत्म्याला जाणणं, आत्मचिंतनाचा अर्थ हे आत्म्याला धन्यवाद देणं. लाईट बिल भरतो, पाणी बिल भरतो, रोड टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स भरतो, जो रातंदिन ह्या शरीराला चालवतो त्याचा कधी तुम्ही विचार केला का? त्याचा कधी टॅक्स भरला का? भरत नाही. म्हणून आमच्या जीवनामध्ये दुःख आहे. दुःखाचं कारण कुणी अजून नाही, आम्ही स्वयं आहे. कारण जो परमात्मा रात्रंदिवस या शरीराला चालवतो त्याच्याकडे आमचं जर ध्यान गेलं नाही तर जीवनामध्ये अशांती, दुःख, क्लेश. आम्ही जे म्हणतो बो खूप बोर झालो, टेन्शन आलं. टेन्शन का आलं? विचार आले. विचार का आले? कारण निर्विचार करण्याची ताकद आमच्यामध्ये नाहीये. निर्विचार करण्याची ताकद ही ध्यानामध्ये. ज्यावेळेस आम्ही निर्विचार होतो, ध्यानाला बसतो, त्यावेळेसची आमची अवस्था निर्विचार होणं आहे, निर्मोही होण्याची, निरी निराभिमानी होण्याची आहे. हे सद्गुरूची आज एवढी मोठी वंदना का चाललेली आहे? त्याग. सद्गुरूंनी जे एवढे मोठं निर्माण केलं, पण कुठे आपलं नाव दिलं नाही. निर्मोही, कशाचा मोह नाही, कशाचा अभिमान नाही. भोजन चोवीस तास लोकांकरता खुल्लं आहे, पण कधी बाबा म्हटले नाही की हे आम्ही तयार केलेलं आहे. कारण केलं, पुण्य केलं आणि त्या पुण्याची गठोडी बांधून मातीमध्ये गाडून टाकलं.
त्याला ठेवलं नाही त्या पुण्याला. शाळा काढल्या. आदिवासी जे अत्यंत जंगलामध्ये राहतात त्यांच्या मुलांकरता व्यवस्था केल्या गेली आहे, मुलींकरता एवढं मोठं हॉस्टेल खोललं गेलं. ते जे आत्मे त्या ठिकाणी जीवात्मे येतील, ती जी शिक्षा ग्रहण करतील, आपल्या जीवनाचा भौतिक विकास करतील, ह्याचं जे पुण्य काही येईल त्याची गठोडी बांधली बाबांनी, गाडून टाकली. कारण जे बी आम्ही गाडून टाकतो, वेळ आल्यानंतर ते परत अंकुरित होतं आणि त्याचा वृक्ष होतो आणि ते जगामध्ये पसरतं. त्याच्याकरता जे काही आम्ही सत्कर्म करतो त्या सत्कर्माची कधी व्याख्या किंवा कोणापाशी बखान नाही केलं पाहिजे. म्हणून सांगतात की उजव्या हाताने दान दिलं तर डाव्या हाताला कळून देऊ नका. त्याचा अर्थ काय? जर जशी नदी वाहती, नदी वाहती ती कधी म्हणत नाही की कुणी माझ्यामध्ये कचरा टाकला, कुणी माझ्यामध्ये फूल टाकलं, कुणी माझी पूजा केली नाही. तिचं काम आहे प्रभावित होणं. कुणी पा तानेलेलं असेल त्याला पाणी घेतलं असेल, कुणी त्याच्यामध्ये मोटर इंजन टाकून आपल्या शेतीला पाणी दिले असेल, त्या ठिकाणी पूर्ण हरित क्रांती घडली असेल, परंतु त्याचं श्रेय कधी नदीने घेतलं नाही. वृक्ष रात्रंदिवस उन्हामध्ये, थंडीमध्ये, पावसामध्ये फळं देतात, परंतु वृक्ष न कभी फल भक्षे, नदी न सांचे नीर, और परमार्थ के कारण सद्गुरु ने धरा शरीर.